आज 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त निवती पोलीस ठाण्याच्या वतीने निवती समुद्रातील ऐतिहासिक निवती रॉक दीपगृह येथे ध्वजारोहणाचा सोहळा पार पडला. यावेळी निवती मेढा गावातील मच्छीमारांनी 60 ते 65 बोटी समुद्रात घेऊन जात राष्ट्रध्वजाला वंदन केले. ध्वजारोहणाचा मान निवती मेढा गावातील मच्छीमार श्रीधर मेत्तर यांना देण्यात आला. यावेळी निवती पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी भीमसेन गायकवाड यांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली.
यावेळी कोस्ट गार्ड, फिशरीज, मेरीटाईमचे अधिकारी, कर्मचारी आणि निवती मेढा गावचे नागरिक हजर होते. सिंधुदुर्गात सर्वत्र सिंधुदुर्ग पोलिसांच्या या कामगिरीबद्दल कौतुक केले जात आहे.
आजचा 77वा प्रजासत्ताक दिन निवती पोलीस ठाणे यांनी निवती रॉक येथे साजरे केला. आजच्या प्रजासत्ताक दिनी निवती मेढा गावातील सर्व मच्छीमार यांनी आपापल्या बोटी घेऊन तिथे हजेरी लावले व एक आगळा वेगळी त्यांनी उपस्थिती दर्शवली. आजच्या प्रजासत्ताक दिनी फिशरीज, मेरीटाईम बोर्ड, कस्टम व निवती पोलीस ठाणे, पर्यटक तसेच सर्व भागातील लोकांनी तिथे सहकार्य केलं. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.